माझं नाव यश कृष्णा पाटील आहे मी इथं पूजा बिझनेस सेंटर मध्ये चौथ्या मजल्यावरती होम फर्स्ट फायनान्स कंपनी इंडिया लिमिटेड या कंपनीत आम्ही काम करतो आमचं काम आठवून साधारण साडे दहाच्या आसपास आम्ही ऑफिसवरून निघालो चौथ्या मजल्यावरती ऑफिस आहे आणि ऑफिसवरून निघाल्यावरती लिफ्ट मध्ये गेलो आपल्याला जायचं होतं आम्हाला ग्राउंड फ्लोरला ग्राउंड फ्लोर आपलं पण सेकंड सेकंड फ्लोरला लिफ्ट बंद पडली आणि बंद पडल्या पडल्यानंतर आम्ही बऱ्याच थोडी आवाज दिला कोणाला पण बाकी बाहेरून कोणाचा रिस्पॉन्स आलेला नव्हता त्याच्यानंतर जे आमच्याकडे नंबर होता जे चेअरमन आपले सोसायटीचे चेअरमन त्यांना कॉल केला ते बोलले के की तर आमच्याकडे पण नाही तुम्हाला एक नंबर पाठवतो त्यांनी थोडा वेळ नंबर पाठवला त्यांना पण कॉल केला पण त्यांनाकडून पण काही रिस्पॉन्स आला नाही मग आम्ही नाशिक येथील आपल्या आर्मीच्या मंडळाला कॉल केला फायर ब्रिगेड यांना मग ते बोलले की आम्ही लगेच येतो तुरंत ते आले पण पाच दहा मिनिटामध्ये लगेच व्हिजिट पण झाले आणि काढलं पण आम्हाला मी आणि अजून तीन लोक होते काय नाव द्यायचं but... प्रशांत दानी कुणाल चावडे आणि पलानी तेवर तुझ्या बरोबरच ते जॉबला हो आम्ही सोबत एकाच कंपनीत जॉबला आहे आणि कॉल कोणी केला होता तू कोणाला फोन आम्ही पहिले आमच्या ऑफिस मधले जे आमचे कलिग आहेत त्यांना इथे बोलवलं एक लेडीज आहेत त्यांना इथे बोलवलं आणि त्यांना मग आमच्याकडे कारण की लिफ्ट मध्ये अडकल्यामुळे नेटवर्क नव्हतं मोबाईलला त्यांच्याकडनं त्यांना सांगितलं त्यांना कॉल करा मग त्यांनी कॉल केला मग तुम्ही लोक असं राजेश अनंत झालेलं मुख्यालयामध्ये बावीस वाजून पंधरा मिनिटांनी आम्हाला कॉल आला की काबरा शोरूम इथे सिद्धिविनायक जे बिल्डिंग आहे त्या ठिकाणी इमारतीमध्ये लिफ्ट मध्ये माणसं अडकलेली आहेत असा आम्हाला कॉल आला त्यानुसार आम्ही ताबडतोब रवाना झालो रवाना झाल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर लिफ्ट मध्ये माणसं अडकलेली होती आम्ही आमच्या पद्धतीने जाऊन त्या ठिकाणी सगळी पाहणी केली त्यानुसार तिथल्या कुठल्याही प्रकारची जी इमर्जन्सी की असते लिफ्ट उघडण्याची ती तिथे अवेलेबल नव्हती किंवा तिथल्या कुठलाही सिक्युरिटी त्या ठिकाणी उपलब्ध नव्हता इमर्जन्सी मध्ये ज्यावेळेस कॉल होतो लिफ्ट मध्ये माणसं अडकतात त्यावेळेस त्या इमारतीमध्ये ती काळजी घेणं गरजेचं असतं पण त्या ठिकाणी कोणीही उपलब्ध नव्हतं आम्ही गेल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने पर्यायाने लिफ्ट उघडण्याचा प्रयत्न केला परंतु ती लिफ्ट काही उघडली नाही त्यामुळे आमच्याकडे जे हायड्रोलिक स्प्रेडर असतं त्या स्प्रेडरच्या साहाय्याने आम्ही लिफ्टचे दरवाजे उघडले आणि त्यामध्ये अडकलेले ज्या त्या तीन चार व्यक्ती होत्या त्यांना आम्ही सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे चार लोक होते त्यांची नाव आम्ही घेतलेली आहेत त्यामध्ये साधारणतः यश पाटील कुणाल चावले प्रशांत पलानी तेवर या व्यक्तीने आम्ही सुखूरपणे बाहेर काढलेला आहे हायड्रोलिक स्प्रेडरचा वापर करून आम्ही त्या नागरिकांची सुखूरपणे सुटका केलेली आहे आम्ही नाशिक महानगरपालिका अग्निशामक दल मुख्यालय या ठिकाणी लिडिंग फायरमन दिनेश लासुरे विजय शिंदे चालक, जयंत सांत्रस कुटे ठाकरे आणि गायकवाड आमचे ट्रेनी फायरमॅन हे या ठिकाणी मदत कार्यासाठी उपलब्ध झालेले होते त्या पद्धतीने आम्ही तातडीने आमचं कार्य केलेलं आहे आणि चार नागरिकांची सुखरूपणे लिफ्टमधून सुटका केलेली आहे